राष्ट्रवादी काँग्रेसनं सोशल मीडियावरची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी या विषयावर काय म्हटलंय.
मुळात ज्या सोशल मीडियाचा वापर हा राजकीय फायद्यासाठी मोदींनी करून घेतला तो आपणही करावा असं वाटून अनेक राजकारण्यांनी त्याची सुरुवात केली, मात्र राष्ट्रवादीला याचा उलटा त्रास होताना पाहायला मिळतोय का?
एक प्रकारे लोकांशी प्रत्यक्ष संपर्क या निमित्ताने होतोय, जो मध्यंतरीच्या काळामध्ये सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्याच्या बाबतीमध्ये नागरिक आणि नेते यांच्यामधला जो दुवा संपर्क हा संपर्क तुटत चालला होता. फेसबुकच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो जर का आम्हाला या निमित्ताने संपर्क होत असेल तर त्याचा आम्ही स्वागत करू. कदाचित त्यांनी केलेली टीका ही योग्य असेल, अयोग्य असेल, योग्य असेल तर त्याचा आम्ही जरूर आदर करू. आमच्या चुका झाल्या असतील त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू असू. फक्त लोकांकडनं देखील अपेक्षा आहे की अशा प्रकारच्या सूचना टीका करत असताना काही नैतिकता काही गोष्टीच्या बाबतीमध्ये बाळगणं हे निश्चितच गरजेचं आहे मला वाटतं.
ज्या विखारी टीकेचा सामना या फेसबुकच्या माध्यमातून करावा लागतो त्यातून जे चांगले बदल आहेत ते बदल नेते नक्की करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन राजू निगडेसह वैभव सोनवणे, मी मराठी, पुणे.
मी पुन्हा विनीत गोयंका यांच्याकडे जातोय. विनीतजी, आता निवडणुका संपलेल्या आहेत, त्यामुळे सांग, तुम्हाला सांगायला हरकत नाही की तुम्ही नेमकं काय तंत्र अवलंबलेलं होतं, काय तुमचं सिक्रेट होतं ज्यामुळे तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळालं?